नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज सकाळी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दर्शनासाठी आलेल्या बेळगाव जिल्ह्यातील आंबेवाडी येथील कुटुंबातील दोन मुले कृष्णा नदीत पडली. हे कुटुंब श्री दत्त मंदिरात दर्शनासाठी आले होते. दर्शनापूर्वी कृष्णा नदीच्या पाण्यात उतरून हातपाय धुवत असताना त्या मुलांचा पाय घसरला आणि ते पाण्यात बुडू लागले. त्यांच्यासोबत असलेल्या एका मुलाने त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान तिथे उपस्थित होते. त्यांनी तात्काळ नदीत उडी मारून दोन्ही मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढले आणि नातेवाईकांच्या स्वाधीन केले. या मुलांची नावे प्रेम आणि गणेश होती.
ये बा बोले.
धरून मारतात तुझं तर.
हां, तुम्ही बोला का?
काय पवते यांचा पाय घसरला आणि तुमच्या कार्यकर्त्यांनी याला बाहेर काढलं.
हां, बरं. कुठलं गाव?
बेळगाव.
नाव?
बेळगावहून 10 किलोमीटर आंबेवाडी आणि कणबर्गी.
नाव काय आपलं?
अश्विन.
आणि या पोरांचं?
प्रेम आणि गणेश.
ठीक, ओके.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.